हाय, हॅलो, नमस्कार, क्या हालचाल. मी Aishwarya Pewal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Aishwarya Pewal Vlogs मध्ये. मंडळी, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर वेगवेगळे फॅब्रिक आहेत, म्हणजेच पैठणीचं मटेरियल आहे, इरकलचं मटेरियल आहे, वेल्वेटचं मटेरियल आहे आणि सोबतच खणाचं मटेरियल आहे. ह्याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे मखर तयार करण्यात आलेत, जे अगदीच इको फ्रेंडली आहे. तुम्ही ह्याचा वापर नंतर होम डेकॉरमध्येही करू शकता. आता एक्झॅक्टली आपण ही खरेदी कुठे करतोय? गणेशोत्सवाची आपली सिरीज सुरू झालेली आहे आणि आजचा आपला एपिसोड नंबर आहे 3 आणि ह्याची खरेदी आपण करतोय कळव्यामध्ये. कळव्यामध्ये एक्झॅक्टली कुठे तर कळवा स्टेशन आहे, त्याच्यापासून अगदीच 5 मिनिटाच्या अंतरावरती Anand Vihar Gate No 1 आहे. सो इथे बघा, Anand Vihar Gate No 1 तुम्हाला दिसत असेल, त्याच्याच अगदी शेजारी लागूनच दादांनी असं मस्त एक गाळा घेतलाय आणि तिथे त्यांचे कलेक्शन त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत. तुम्हाला हे मखर डिलिव्हर ऑनलाईन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता आणि ते होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. आता जास्त वेळ वाया न घालवता काय प्राइस रेंज आहे, कशी पॅकेजिंग असणार आहे, हे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Come let's go. मंडळी, Sarvangi Arts मध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला माहितीच आहे की गणेशोत्सवाची सिरीज आपण रन करतोय. हा एपिसोड नंबर 3 असणार आहे आणि महत्वाचं आपल्यासोबत कोण आहे तर संदेश दादा आहेत. खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
तर ह्यांच्यासोबत आपण काय बघणार आहोत आज, तर ह्यांच्याकडे कापडी मटेरियल पासून तयार करण्यात आलेले मखर आहेत आणि हा मखर त्यांचा पेटंट आहे. Can you imagine, ह्याच्या नावाचं पेटंट त्यांना मिळालंय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं.
Yes.
खूप खूप अभिनंदन त्याच्यासाठी.
Thank you, thank you.
तर आपल्याकडे काय प्रोडक्ट्स आहेत आणि काय प्राइस रेंज आहे ही सगळी आपण प्रेक्षकांना सांगूयात.
Yes, नमस्कार. Sarvangi Arts यंदा आम्ही एक 4 प्रकारचे पॅटर्न ठेवलेले आहेत. एक तर आमचा हा पैठणी पंखा पॅटर्न आहे. नंतर यंदा आम्ही हा वेल्वेटमध्ये लखोटा काढलेला आहे, शाही लखोटा. त्याच्यामध्ये आम्ही प्रॉपर हँडवर्क केला आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, म्हणजे इन डिटेल सगळं केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये 2 कलर आहेत वेल्वेटमध्ये आणि पंख्यामध्ये तुम्ही बघाल तर 3 कलर आपण यंदा ठेवलेले आहेत. ओके.
बर.
त्यानंतर आपला एक खूप जुना पॅटर्न आहे इरकल लखोटा म्हणून, पण त्यालाही चांगली पसंती आतापर्यंत आहे. तर त्याच्यामध्येही आम्ही 3 कलर काढलेले आहेत. एक ब्ल्यू कलर आहे, एक पर्पल कलर आहे, एक ऑरेंज कलर आहे ह्याच्यामध्ये. आणि एक आमचं नवीन डिझाईन म्हणाल तर गणपतीच्या मागे आरसा ठेवण्याची एक पद्धत आहे किंवा लोकांना आवडतं, तर त्याला अनुषंगाने आम्ही एक आरसा म्हणून एक पॅटर्न काढलेला आहे यंदा. तर या आरशाला आम्ही कशा प्रकारे सजवू शकतो, त्याचं थोडं पारंपरिक रूप कसं आणू शकतो, तर ते आम्ही एक खणांच्या कपड्यावरती ते आरसे पेस्ट करून आम्ही त्याला एक बॅकड्रॉप सारखं लुक दिलेला आहे.
बर बर, ग्रेट. आणि साधारण हे लावायला किती वेळ जातं, म्हणजे मखर रेडी करायला?
हे आम्ही तुम्हाला बेसिकली सगळं रेडी करूनच देतो. आणि या फोल्डिंगचे आयटम आहेत, पूर्ण स्टँड फोल्डिंग आहे, पंखा फोल्डिंग आहे.
ओके, बर
हा तुम्हाला फक्त ओपन बॉक्स ओपन केल्यानंतर अवघ्या 5 मिनिटांमध्ये तुमचा मकर रेडी होऊ शकतो.
मस्त. हे त्यांच्यासाठी बेस्ट आहे जे खूप वर्किंग आहेत आणि त्यांना लगेच वेळ मिळत नाही रात्र रात्र थांबून मखर किंवा बाकीचं डेकोरेशन करायला.
येस, बरोबर.
आणि I think हे खूप ऑथेंटिक पद्धतीचा मखर आहे. साडी हे एक खूप महत्वाचा विषय आहे, त्यात पैठणी आहे, वेल्वेट आहे, त्याचसोबत हे इरकल म्हणालात, राईट?
इरकल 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 मटेरियल.
क्या बात आहे. आणि त्यात खण, म्हणजे अगदी पारंपरिक पद्धतीचे मटेरियल वापरण्यात आलेले आहेत आणि खूप सुंदर डिझाईन ऑप्शन्स आहेत. आपल्याला ह्याच्यासोबत हे लोडही मिळणार आहेत का?
येस, ह्याच्याबरोबर या पूर्ण सेट बरोबर तुम्हाला स्टँड येतो, छत्री येते, हा मेन बॅकड्रॉप म्हणजे सर्कल येतो, त्यानंतर हे दोन लोड येतात.
ओके,
आणि या लोडचं वैशिष्ट्य म्हणजे या लोडमध्ये तुम्ही, हे आमचे फोल्डिंगचे लोड आहेत, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही हवा भरू शकता. एअर लोड काढलेले आम्ही, तर त्यामुळे तुम्हाला दोन्ही लोड आम्ही व्यवस्थित चेक करून देतो.
बर.
गणपती तुमच्याकडे मकर आल्यानंतर कव्हरच्या आतमध्ये टाकून हे लोड फक्त फुगवायचे आहेत तुम्हाला, आणि ते हलू नये यासाठी आम्ही या ठिकाणी वाळू सुद्धा टाकलेली आहे. म्हणजे तुमचे, हा म्हणजे तुम्ही असे ठेवले की तुमचे ते त्या जागी स्टेडी होणार.
अच्छा, त्याच राणी.
येस, तर ते आम्ही त्याच्यामध्ये हे केलेलं आहे थोडं एक्सपेरिमेंट, आणि त्यामुळे पूर्ण मखरच्या बॉक्सची साईज कमी झाली आणि वेट पण कमी झालंय.
हा, मस्त, खूपच छान आहे.
आम्ही काय, हा आम्ही जास्त फोल्डिंगकडे इम्पॉर्टंट देत असतो की लोकांना आफ्टर गणपती कुठेतरी हा मकर पॅक करून ठेवण्यासाठी तो सोयीस्कर पडला पाहिजे.
ओके,
तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आमचे सगळे मकर हे फोल्डिंगचे आहेत आणि सेम बॉक्सच्या साईजमध्ये ते सगळे पॅक होतात आणि कुरिअर होतात.
बरं बरं. अच्छा, म्हणजे हे ज्या बॉक्समध्ये पॅक होतं त्याच बॉक्समध्ये हेही पॅक होणार, तेही आणि तेही.
हे पॅक होतं, हे पॅक. येस
क्या बात आहे. आपण पॅकेजिंग तर बघूयातच, पण ह्याच्यामध्ये कोणते रंग आहेत ते आधी बघू शकतो का?
येस पॅकेजिंग. ह्याच्यामध्ये तुम्हाला हा ब्ल्यू एक कलर आहे, नंतर एक पर्पल कलर आम्ही दिलेला आहे धूपचाव सारखा.
अरे वा, मेन फिनिशिंग खूप चांगली आहे.
आणि
ही रॉड पण तुम्हाला देणार आहे, ही रॉड पण अवेलेबल आहे, राईट?
येस, रॉड, हे रॉड तुमचे फोल्डिंगचे आहेत, म्हणजे हे तुम्ही इकडनं कनेक्टर दिलाय, हे तुम्ही काढल्यानंतर तुमचे डायरेक्ट रॉड फोल्ड होतात, फोल्डिंगचे आहेत.
ओ,
म्हणजे तुम्ही याला इस्त्री करून यूज करू शकता.
अरे वा.
येस,
आणि हे लावण्यासाठी पण किती सोपं आहे.
कनेक्टर आहे, हा मध्ये कनेक्टर दिलेला तुम्हाला.
मस्त. हे इथे वरती पण आहे आणि खालती पण लावू शकताय, म्हणजे दोन्ही साईडला आहे.
येस, दोन्ही साईडला तुम्हाला रॉड दिलेले आहेत. तर याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि तुमचा ऑरेंज मध्ये एक आम्ही शेड ठेवलेली आहे.
मस्त.
येस, हे येस.
वा, हे तर खूपच सुंदर आहे. आणि ह्याचं जर तुम्ही फिनिशिंग बघितलं किंवा काय, मागून अस्तर लावून त्याला प्रॉपर फिनिशिंग करून देण्यात आलेलं आहे.
आणि आमचा पूर्ण कपडा हा इरकलवरनच येतो, ही साडी बनून प्युअर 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 इरकलवरनच येतं.
आणि हे प्युअर असेल, राईट? बरं, ह्याची साधारण प्राइस रेंज काय जाते?
इरकल लखोट्याची प्राइस रेंज आम्ही 3200 ठेवलेली आहे. येस, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण म्हणजे स्टँड मिळणार, छत्री भेटणार, हा बॅकड्रॉप भेटणार, खाली लोड भेटणार, खाली गणपतीच्या खाली अंतराला गोल्डन कलरचा कपडा सुद्धा मिळणार तुम्हाला.
3200. अरे वा. सो हे बघा,
हा पण साऊथ सिल्क आहे, म्हणजे आमचं मटेरियल हे आम्ही खूप त्याच्यामध्ये काम करतो आणि प्रीमियम चांगल्या क्वालिटीचा आम्ही वापरतो कधी.
प्रीमियम आणि प्युअर ठेवलंय. वा. सो हे बघा, हे अशा पद्धतीचा गोल्डन कापड सुद्धा तुम्हाला मिळणार आहे टेबलवर अंथरण्या ठेवण्यासाठी. त्याच्यानंतर लोड आहे, मेन बॅकड्रॉप आहे आणि ही अशी दोरी वगैरे पण मिळेल ना?
आणि लटकन तर तुम्हाला भेटणार, या साईडला एक लटकन तर तुम्ही राईट किंवा लेफ्ट साईडला लावू शकता. ते लूज लटकन आहे, ते तुम्ही तुम्हाला जस्ट अडकवायचं आहे.
अरे वा, मस्त. आणि ही छत्री पण किती सुंदर आहे, म्हणजे ह्याला फिनिशिंग पण लेस लावून मोत्यांचं वर्क वगैरे खूप छान करण्यात आलंय.
येस, छत्री. येस येस, रिमूवेबल.
आणि रिमुवेबल आहे, राईट?
हे पूर्ण तुम्ही तुमची छत्री निघते.
वा, मस्त. सो हे खूपच सुंदर आहे. म्हणजे हे बघा, हे अटॅच करण्यासाठी पण आणि तुम्ही फिनिशिंग बघू शकता.
आणि याची रिंग वगैरे पण आम्ही ही पूर्ण रिंग आम्ही म्हणजे प्रॉपर रिंगचं बनवून त्याला स्टिचिंग करू, म्हणजे याच्यामध्ये हँडवर्क पण भरपूर आहे, याची तुम्हाला फिनिशिंग वगैरे सगळं आम्ही ते प्रॉपर बनवलंय.
बरं,
म्हणजे असं प्रत्येक गोष्टीकडे आम्ही थोडं बारकाईने लक्ष दिलेलं आहे की बाबा हा येस.
राईट, म्हणजे काम पण तेवढंच आहे ह्याच्यामध्ये.
आणि त्या अनुषंगाने प्राइस रेंज पण आम्ही ॲव्हरेजच ठेवली आहे, म्हणजे 3200 4000 या रेंजमध्येच आमच्या प्राइजेस आहेत.
बर बरं, नाही आणि प्युअर कापड म्हटलं तर प्युअर साडी घ्यायची म्हटली तरी ते तेवढी महागात जाते.
येस, साडी तर तुम्हाला ती साडी निदान तुम्हाला 1200-1400 रुपयापर्यंत इरकल साडी येते मिनिमम, म्हणजे आता सध्या Starting range.
बरं, हा, राईट, हा. पण बाकी स्टँड वगैरे म्हटलं तर ह्याची क्वालिटी आपण चेक करणारच आहोत. आता येऊयात ह्या मखरावरती. ह्याची साधारण प्राइस रेंज काय जाते?
या मकरची प्राइस आम्ही मागचे 3 वर्ष सेमच ठेवली, यंदाही आम्ही 4100च ठेवलेली आहे त्याची प्राइस रेंज.
ओके,
म्हणजे आम्ही कस्टमरनी जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा आणि तो लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही मार्केटमध्ये सगळ्याचे भाव वाढलेले आहेत, पण आम्ही प्राइस याच्यामध्ये नाही वाढवले यंदा, आम्ही तीच प्राइस रेंज ठेवली याच्यामध्ये.
बर, बरोबर,
येस, याच्यामध्ये 3 कलर आहेत.
बरं, ग्रेट. आणि ह्याच्यात कलर्स कोणकोणते आहेत ते कलर्स दाखवू शकता? येस, हे खूप सुंदर आहे, मला खूप आवडले. हा कॉम्बिनेशनच बघा ना किती मस्त आहे.
ह्याच्यामध्ये
हे बघा, हे साधारण अशा पद्धतीचं फोल्ड होतं.
हे असं फोल्डिंग होतं पूर्ण, हे तुम्हाला पूर्ण साडी दिलेली आहे आणि हे तुम्हाला असं
वा, सी, अगदी एका मिनिटात तुमचा मखर तयार आहे.
बस फक्त तुम्हाला पाठी स्टेपल करायचे आहेत, बस.
ओ येस, सो इथे
पाठी फक्त तुम्हाला हे स्टेपल करायचे आहेत आणि आम्ही स्टेपलर पण तुम्हाला दिलेला आहे पिन टाकून तुमच्या बॉक्समध्ये, त्यामुळे तुम्हाला काही घेण्याची गरजच नाही.
अच्छा
आम्ही पूर्ण तुम्हाला ready to use.
use असं direct, क्या बात आहे ना.
Yes yes yes, ready,
म्हणजे तुम्हाला ते चिटकवण्यासाठी चिकटपट्टी किंवा काही बाहेरून घ्यायची गरज नाहीये.
काही गरज नाही, काही गरज नाही. हा एक कलर आहे आणि अजून एक ग्रीन कलर आहे.
वा, ग्रीन विथ राणी, सुंदर, अगदी व्हायब्रंट कलर आहे.
येस
अच्छा, ह्याच्यामध्ये काही लिहिलेलं नाहीये.
येस, आम्ही एक आमच्या कस्टमरची रिक्वायरमेंट आम्हाला 2 वर्ष आल्या की आम्हाला काही न लिहिलेलं हवं, म्हणजे आम्हाला नवरात्रीमध्ये पण यूज करता येईल, देवीमध्ये, मग त्यांच्यासाठी आम्ही हा ग्रीन कलर चूज केला आणि तो प्लेन ठेवला.
बर, अच्छा, बर
म्हणजे तुम्ही गणपतीमध्ये पण वापरा, नवरात्रीत वापरा, अजून तुमचं कुठलं फंक्शन असेल तेव्हा वापरा, असं त्यांचं त्यानुसार एकच कलर आम्ही विदाऊट प्रिंट ठेवलेला आहे.
बर. आणि ह्याच्यावरती ही पैठणीचं जे कापड आहे ते तुम्ही बघू शकता, खूप चांगलं आहे. आणि त्याचसोबत ह्याला पारंपरिक काठ त्याला लावण्यात आलेला आहे, मस्त. आणि हे कम्प्लिटली स्टिच्ड आहे. यासोबत तुम्हाला मागे इथे स्टेपल करायचं आणि हे लटकवण्यासाठी मात्र इथे तुम्हाला अशा पद्धतीचा येस अशी दोरी दिलेली आहे.
हां, दोरी दिलेली आहे. येस,
सो ही तुम्ही लटकवू शकता आणि नंतर पॅक करताना मात्र ह्याच्याच मदतीने तुम्ही ते कम्प्लीट पॅक करायचंय.
हां, तुम्ही ठेवू शकता. येस.
म्हणजे बघा व्यवस्थित, बऱ्याचदा असं होतं की मखर पॅक करून परत ठेवायचं कशात आणि ते व्यवस्थित राहील का हा डाऊट असतो. पण असं काहीतरी घेतलं तर ते व्यवस्थित राहील आणि वर्षानुवर्ष टिकेल सुद्धा.
तिसरा पॅटर्न आहे वेल्वेट, म्हणजे शाही लखोटा याला आम्ही नाव दिलेलं आहे. शाही याकरता की त्याचं आम्ही जे मटेरियल आहे किंवा प्रीमियम, तर ते एक पिंक मधली एक शेड आम्ही चूज केलेली आहे आणि एक आम्ही पर्पल असा कलर त्याच्यामध्ये यूज केलेला आहे की स्वामींचं किंवा गणपतीचं जे हे असतं, म्हणजे तुमचं पितांबर असतं, तर त्यामध्ये बरेचशा लोकांना वेल्वेटमध्ये लोक पसंती देतात. तर मग त्या लोकांची रिक्वायरमेंट आम्ही गेले 2 वर्ष आम्ही पूर्ण करू शकत नव्हतो.
बरोबर, हो.
तर यंदा आम्ही त्याच्यामध्ये आम्ही काम केलेलं आहे.
ओके.
ह्याच्या क्वालिटी मटेरियल तुम्ही बघाल किंवा ह्याच्यावरती ज्या टिकल्या लावल्या ते सगळं हँडवर्क आहे.
बरं.
आणि याच्यामध्ये मेन म्हणजे आम्ही ह्याला एम्ब्रॉयडरी केलेली आहे. पूर्ण कॅलिग्राफीला आम्ही एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
वा,
ती गोल्डन जरीनी एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
मस्त. ह्याच्यावर लाईट पडलं तर किती सुंदर दिसेल.
येस येस येस. आणि त्याला पूर्ण आम्ही त्याची साईज ही अशी प्रॉपर डिसेंट ठेवलेली आहे. 2 फूट बाय 40 इंच, म्हणजे 3.25 फूट अशी ठेवलेली आहे. आणि याच्यामध्ये 2 कलर आहेत.
बरं.
त्याला आम्ही लोड सुद्धा आम्ही वेल्वेटचेच दिलेले आहेत याच्यामध्ये दोन्ही ह्याला.
अरे वा. सो बघा, लोड वरती अशा पद्धतीने पॅच लावण्यात आलाय आणि त्यासोबत
येस, ब्रॉच लावलेला आहे. आणि वेल्वेटवरती जास्त काम नाही केलं, कारण ते पूर्ण ते डिझाईन बॅलन्सिंगसाठी आम्ही ते केलेलं आहे.
बरोबर. आणि हे महत्वाचं आहे, ह्याच्या इथे तुम्ही लेस बघू शकता. ही लेस किती हेवी आहे, पण ती खूप छान दिसतेय. खूप नाजूक काम करण्यात आलेलं आहे ह्याच्यावरती आणि कपडा पण खूप सुंदर आहे. महत्वाचं समोरून प्रीमियम क्वालिटी आहे.
कपड्यामध्ये आम्ही चांगली क्वालिटी वापरली, वेल्वेटमध्ये चांगली क्वालिटी घेतलेली आहे.
अरे वा, हे बघा, मागे तुम्हाला अशा पद्धतीचं हे दिलंय. आता तुम्ही विचार करत असाल बाकी गोष्टींना रॉडने यूज करू शकतो, पण हे कसं करायचं, तर हे बघा, इथे तुम्हाला रॉड टाकण्यासाठी मागे असा पॅच लावून देण्यात आलेला आहे. आणि साधारण ह्याची जी हाईट म्हणालात, किती फुटांच्या बाप्पासाठी ही एक आयडियल साईज असू शकते?
हे तुम्हाला 1 फुटापासून ते 2.25 फुटापर्यंत आमचे कोणतेही मकर त्या मूर्तीला सुटेबल आहेत.
अच्छा, बरं.
येस, मॅक्झिमम 2.25 फूट. त्याच्यावरती असेल तर आम्हीच सांगतो कस्टमरला की घेऊ नका, कारण तुमचं पूर्ण हाईट होऊन जाईल.
ओके.
तर ते चांगलं पण दिसलं पाहिजे.
बरं. वा, मस्त. सर बघा, तुमचं घरगुती म्हणजे 1.5 दिवसाचा बाप्पा असो, 5 दिवसाचा असो किंवा तर 10 दिवसांचा सुद्धा, तर अशा वेळेला तुम्ही जर घरगुती गणेशोत्सव साजरा करताय तर त्यावेळेला तुम्ही असं काहीतरी घेऊ शकता.
आणि दुसरं एक सांगायचं, बरेचशी लोक काय करतात की हा पूर्ण सेट घेतात आणि मग हे सिंगल सिंगल पण घेतात.
हा.
म्हणजे त्यांच्या समजा कोणाचा बाप्पा 10 दिवसाचा असेल तर 5 दिवसानंतर तुम्ही हा चेंज करू शकता पाटचा, कारण एकदम इझी टू रिमूव्ह आहे ना.
बरं.
एक इझिली तुम्ही असं काढलात की तो तुमचा प्रॉपर रिमूव्ह होतो, पूर्ण असं रिमूव्ह होतो.
अगदीच, हो. वा.
येस, तुम्हाला काही करायचं तर असे पण आमच्याकडे रिक्वायरमेंट बरेच लोक घेतात की पूर्ण सेट सोबत एखादा एक्स्ट्रा बॅकड्रॉप घेतात, म्हणजे त्यांना 5 दिवसानंतर बॅकड्रॉप चेंज करता येऊ शकतो.
बर.
तर असंही कॉम्बिनेशन आम्ही देतो.
वा, हे कसलं भारी आहे. मस्त. तर मंडळी, तुम्ही पण यंदा काय असा विचार करत असाल तर मग नक्की अशा पद्धतीने काहीतरी वेगळं आयडिया म्हणून तुम्ही अशा 2 ते 3 प्रकारचे मखर घेऊ शकता. आता त्यांच्याकडे नवीन एक कलेक्शन मध्ये ऍड झालेला आहे, that is mirror work वालं आणि खणाच्या कापडावरती केलेला मखर.
येस येस,
सो साधारण हे अशा पद्धतीचं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे खूप मस्त मिरर वर्क आहे लावलेलं. हे सो मिरर वरती आता सध्या तुम्हाला ग्लेज दिसत असेल, कारण की हे काढलेलं नाहीये, ते खराब होईल. तुम्ही जेव्हा गणपती बाप्पाला आणता घरी त्याच्यानंतर तुम्ही हे काढू शकता, सो that तुम्हाला रिअल मिररवाला फील येईल. तुम्ही स्क्रीनवर सध्या बघू शकता की हे मिरर किती स्वच्छ आहेत आणि क्लीन आहेत. आणि त्याचसोबत हे कापड जे तुम्ही बघताय, ह्या कापडाला काय म्हणतात, तर ह्याला खणाचं कापड म्हणतात आणि खणाच्या कापडावरती तुम्हाला ओम गण गणपते नमः असं लिहिलेलं आहे.
खण.
त्याचसोबत मिरर वर्क सगळीकडे करण्यात आलेलं आहे. सो बऱ्याच लोकांची अशी अपेक्षा असते की गणेशोत्सव म्हटलं तर त्याचा बॅकड्रॉप हा थोडा झगमग किंवा तर थोडा व्हायब्रंट आणि तो दिसताना पण असं एकदम लाईट वगैरे व्यवस्थित दिसावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर मग त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीचा मखर घेऊ शकता. ह्याची साधारण प्राइस काय जाते?
आम्ही यंदाचाही आमचं पहिलंच वर्ष आरसा, म्हणजे प्रत्येकाचं काही काही परंपरा आहे की गणपतीच्या मागे आरसा असावा, ही प्रथा आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही एक कॉन्सेप्ट काढला की तो आरशाला कसा आपण डिझाईनच्या स्वरूपात आणू शकतो. मग आम्ही ते खणाचा वापर केला.
बरं,
म्हणजे आमचे मोस्ट ऑफ the ideas या पारंपरिक कपड्याला घेऊनच असतात, म्हणजे खणाचा असू दे, पैठणी असू दे.
ओके
तर आम्ही ते खणामध्ये आम्ही त्याला प्रॉपर माउंटिंग केलेलं आहे. त्याच्यावरती काचांचं हँडवर्क आहे. तर ही पूर्ण पहिलं वर्ष असल्यामुळे आम्ही याची किंमत 5000 रुपये ठेवलेली आहे.
ओके, बरं.
येस, आणि हा पूर्ण फोल्डिंगचा आहे.
कारण की हे सगळं पूर्ण फोल्डिंग आहे, हे पूर्ण फोल्ड होऊ शकतं, राईट?
येस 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 पूर्ण, येस, पूर्ण फोल्ड होऊ शकतो.
हे महत्वाचं की इथे तुम्हाला कलर ऑप्शन्स पण मिळत आहेत. सो वरती तुम्हाला येलो कलर आणि त्याच्यासोबतचं असं जे बॉर्डर आहे, म्हणजे खणाचे जे पारंपरिक रंग आणि बॉर्डर्स असतात ते त्या पद्धतीचे बॉर्डर्स तुम्हाला मिळणार आहेत. इथे ब्ल्यू विथ नेव्ही ब्ल्यू आहे आणि खालती पिंक विथ रेड आहे. सो हे अशी हे सेम, हा सेम कलर असेल सगळीकडे आपल्याला.
ये एकच कलर सध्या ठेवले, यंदाच्या वर्षी एकच कलर ठेवलेला आहे आम्ही.
बरं बरं, तर मंडळी तुम्हाला यंदाच्या गणेशोत्सवासाठी जर आरसा हा कॉन्सेप्ट असलेला मस्त मखर किंवा बॅकड्रॉप घ्यायची इच्छा असेल तर मग हा नक्की घेऊ शकता. आता येऊयात पॅकेजिंगवर. आपण पॅकेजिंग पण चेकआउट करूयात.
येस, आता आपण वेल्वेट लखोटा हा सेट कसा इन्स्टॉल करायचा हे आपण बघू. तुम्हाला बॉक्स ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं मॅन्युअल मिळेल. या मॅन्युअलमध्ये तुम्हाला प्रॉपर सगळ्या इन्स्ट्रक्शन आम्ही दिलेल्या आहेत की तुम्हाला कसं असेंबल करायचं आहे, काय काय करायचं आहे. तुम्हाला एक इझी 6 स्टेपमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला छत्री असेल जी गणपतीच्या स्टँडला लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा खालचा गोल्डन कलरचा कपडा दिलेला आहे आम्ही बाप्पाच्या खाली पाटाखाली अंतरण्यासाठी, आणि तुम्हाला लटकनचा आणि दोरी दिलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला 2 लोड दिलेले आहेत. या लोडमध्ये असं आतमध्ये एअर लोड आहेत. तर याच्यामध्ये आम्ही तुम्हाला इन्स्ट्रक्शन पेपरवरती लिहिलेलं आहे की हे लोड आहेत ते तुम्हाला आतमध्ये टाकूनच तुम्हाला ब्लो करायचे आहेत, फुगवायचे आहेत. त्यामुळे तो ज्या प्रकारचं त्याला आकार घ्यायचा असेल कपड्याप्रमाणे तो तो घेईल. ते प्रॉपर इन्स्ट्रक्शन आम्ही दिलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये हे 4 पाईप दिलेले आहेत जसं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, आणि हा तुमचा मेन लखोटा हा तुम्हाला दिलेला आहे, तो तुम्हाला असेंबल करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये हे याचा महत्त्वाचा पार्ट म्हणजे हा स्टँड तुम्हाला एक 4 पार्टमध्ये दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आता मी पहिलं स्टँड लावून दाखवतो. स्टँडला अशा प्रकारे नटबोल्ट दिलेला आहे. त्या नटबोल्टला तुम्हाला स्टँड फिरवायचा आहे.
त्यानंतर याच्यामध्ये दुसरा रॉड आतमध्ये त्याच्यामध्ये इन्सर्ट करायचा. त्यानंतर तुम्हाला हा हँग करायचा. ओके, हा तुमचा स्टँड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला हा लखोटा, या लखोट्याला तुम्हाला पाठीमागे आम्ही पूर्ण पायपिंग करण्यासाठी स्टिचिंग करून दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला एका साईडनी तुम्हाला आतमध्ये फिट करायचं आहे, दुसऱ्या साईडनी दुसरा पाईप टाकायचा. त्या सगळ्याचे इन्स्ट्रक्शन मी तुम्हाला पेपरमध्ये आतमध्ये इनबॉक्सिंग पूर्ण तुम्हाला मॅन्युअल आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या साईडला दुसरं हे टाकायचं आहे आणि तुम्हाला या साईडला हे दुसरं इन्सर्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा हा लखोटा रेडी झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये दोरी दिलेली आहे, दोन, एक लटकंत दिलेला आहे. हा लटकंत तुम्ही कोणत्याही बाजूला अडकवू शकता. त्यानंतर ही दोरी तुम्हाला एका साईडला टाय करायची आहे. दोरी लावू शकता एका साईडला. आणि मेन म्हणजे ही दोरी बरोबर त्या लाकडाच्या ह्यालाच करायची आहे, जो कळस दिलेला आहे लाकडाचा त्यालाच तुम्हाला अटॅच करायची आहे. त्यानंतर ही दुसरी तुम्ही टाय करू शकता. अशा प्रकारे तुमचा हा व्यवस्थित करून घेतलात की तुमचा हा लखोटा प्रॉपर झालेला आहे. हा तुम्ही तुमच्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर हे जे दोन लोड आहेत ते फुगवून तुम्हाला या ठिकाणी खाली ठेवायचे आहेत. ही छत्री तुम्हाला वरती अडकवायची आहे अशा प्रकारे. आणि हा गोल्डन कलरचा कपडा हा तुम्ही तुमच्या पाटाप्रमाणे लोडच्या खाली कसाही ॲडजस्ट करू शकता. तर अशा प्रकारे तुमचं एक 5 ते 10 मिनिटामध्ये तुमचं हे पूर्ण सेटअप रेडी झालेलं आहे.
वा.
ठीक आहे, येस. तर लखोटा कसा इन्स्टॉल करायचा किंवा कसा बनवायचा आहे तुम्ही पाहिलात तर तुम्हाला तो सर्कलचं दाखवतो. सर्कलमध्येही सेम तुमचं मेकॅनिझम आहे. जसा स्टँड तुम्ही या लखोट्यामध्ये लावलात त्याप्रमाणे लखोट्यामध्ये सर्कलमध्ये स्टँड लावायचा. वर छत्री तुम्हाला दिलेली असणार, खाली कपडा दिलेला असणार आणि अशा प्रकारे दोन तुम्हाला लोड दिलेले असतील. फक्त याचा कलर वेगळा आहे लोडचा, तर लोड या बाजूला ठेवायचे दोन साईडला. आणि जो मेन सर्कल आहे तर हा सर्कल तुम्ही अशा प्रकारे ओपन करून, हा पूर्ण ओपन करून त्याला प्रॉपर तुझी बॉर्डर आहे ती मॅच करून तुम्ही पाठीमागे अशा प्रकारे स्टेपल करू शकता पूर्ण.
तुम्ही एक 3 स्टेपलर मारले तरी खूप झालं, 3 ते 4. आणि तुम्हाला या साईडला दोरी दिलेली आहे, तर या दोरीच्या मेजरमेंटवर तुम्ही तो सर्कल डिरेक्टली अशा प्रकारे हँग करू शकता. बस एवढं इझी आहे. आणि लोड तुम्ही असे प्रॉपर चिटकवून ठेवलात तर तुमचा डेकोरेशन एक 5 मिनिटामध्ये तुमचं डेकोरेशन रेडी झालं.
तर दादा, मला सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे, कोणी हे घरी मागवलं तर किती दिवसात त्यांना घरपोच मिळू शकतंय?
ओके, आता सध्या आमच्या तर डिलिव्हरी ऑलरेडी स्टार्ट झालेले आहेत.
ओके.
म्हणजे जोपर्यंत आमच्याकडे प्रोडक्ट म्हणजे माल आहे तोपर्यंत आम्ही ऑर्डर घेणार आणि डिलिव्हरी तर त्यांना जर लवकरात लवकर हवी असेल तर आम्ही ते पण प्रोव्हाइड करतोय.
बरं, ओके.
येस येस,
आणि साधारण आपल्याकडे कस्टमायझेशन कोणी मागितलं की मला हा रंग नको तर एखादा वेगळा रंग, कारण की मागे भिंतीला वेगळे रंग असतात घरांमध्ये, तर कोणाला वेगळा रंग हवा असेल तर ते आपल्याकडे आहे का?
ओके, हां, नाही नाही, आता आमच्याकडे जे कलर अवेलेबल आहेत त्यातमध्ये आम्ही प्रोव्हाइड करणार.
त्यामध्येच आपण देऊ शकतो. बरं.
येस येस येस,
आणि लास्ट डेट जसं तुम्ही म्हणालात की ऑर्डर येतील तोवरती आपण देणार आहोत.
हां, येस येस, जोपर्यंत आमच्याकडे माल आहे तोपर्यंत आम्ही ऑर्डर घेणार.
हा.
ज्या दिवशी एखादा कलर म्हणजे लवकरात लवकर आमचं गणपतीच्या 8-10 दिवस अगोदर आमच्याकडे मालच नसतो, असं मागचा 5-6 वर्षाचा रेकॉर्ड आहे.
बरं. हा.
तर मग ज्या लोकांना कलर अवेलेबल हवे असतील तर त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करून तो कलर बुक करून ठेवावा असं आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
बरं. आणि महत्वाचं, प्रोडक्ट्स कुठे कुठे जातात आपले?
आपले तर all over India, out of India सगळीकडे. म्हणजे आतापर्यंत जी लोक लांबची आहेत तर त्यांनी ऑलरेडी USA असून दे, दुबई असून दे, UK, तुमचं सिंगापूर या ठिकाणी ऑलरेडी आमचे डिस्पॅच झालेले आहेत प्रोडक्ट. Yes.
क्या बात है. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा जर असे सुंदर मखर यंदा गणेशोत्सवासाठी हवे असतील तर Sarvangi Arts, संदेश दादा, त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. इथे जर खरेदीला यायची इच्छा असेल तर कुठे यायचं ते सांगते. कळवा स्टेशनवरनं अगदी 5 मिनिट्स वरती आहे. कळवा स्टेशन ईस्टला तुम्हाला यायचंय. ईस्टला बाहेर आला तर ऑटोवाल्याला काय सांगायचं, Anand Vihar Gate No 1 इकडे तुम्हाला ड्रॉप करायला अगदी 5 मिनिटावर इझिली तुम्हाला सापडू शकतंय. बरं, स्टोअर व्हिजिट करायची असेल तर वेळ काय असेल साधारण आपली?
सॅटर्डे संडे फुल डे असतो आम्ही, आणि बाकीच्या वीक डेजमध्ये संध्याकाळी 7 नंतर 11 वाजेपर्यंत, 10 ते 11 वाजेपर्यंत असतो.
ओके.
म्हणजे मोस्ट ऑफ the एकदम कोण आलं तर आम्हाला फोन करून आम्ही म्हणजे इकडेच राहतो तर आम्ही येऊ शकतो.
अच्छा, वीकडेज मध्ये. बर
म्हणजे आता शेवटचा एक महिना राहिलाय तर आम्ही ते थोडं कम्फर्टेबल ठेवलेलं आहे.
बर, क्या बात है. तुम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेतलेली आहेतच. तुम्हाला प्रोडक्ट्स कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. शिवाय भरपूर शेअर करा, लोकांपर्यंत या प्रोडक्ट बद्दलची माहिती पोहोचवा आणि Aishwarya Pewal व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Aishwarya Pewal vlogs.